नमस्कार मित्रांनो, आज आठ जानेवारी दोन हजार चोवीस संध्याकाळ झालेली आहे, दिवस मावळून गेलेला आहे आणि या ठिकाणी आपण आकाशामध्ये बघू शकता की लांबच लांब असा ढगांचा पट्टा आहे आणि हा जो संपूर्ण पट्टा आहे तर हा अहमदनगर जिल्ह्यावरती आहे आणि अहमदनगर जिल्ह्यावरतीच हवेची द्रोणीय स्थिती आहे आणि या द्रोणीय स्थितीच्या आसपासच जे आहे तर ढग एकत्र आलेले आहेत आणि आपण देखील शेतकऱ्यांना कालच्या आणि त्याच्या मागील दोन दिवसामध्ये देखील माहिती दिलेली आहे. तर संध्याकाळी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ढग जमा झाल्यावर बघितलं असेल की अशा प्रकारची स्थिती अहमदनगर जिल्ह्यावरती होती.
आता आपल्या लक्षातच आलं असेल की आपण जी माहिती दिली होती त्यानुसार वातावरण देखील तयार झालेलं आहे. आता आपण बघूया सध्याची जवळपास सहा वाजेच्या आसपासची इमेज आहे आणि काय परिस्थिती आहे. तर कोल्हापूरमध्ये काहीसे पावसाचे ढग, त्यासोबत महाराष्ट्राच्या इतर विभागामध्ये दिवसभर स्वच्छ असं वातावरण होतं, परंतु अहमदनगर, नाशिक या ठिकाणी, धुळे दुपारून या ठिकाणी ढग देखील आपल्याला दिसायला लागलेले आहेत. आणि आपण देखील अंदाज दिलेला होता की रात्रीपर्यंत आठ तारखेच्या रात्रीच्या नंतर उशिरापर्यंत काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यानुसार आपण बघूया की आज रात्री कुठे पावसाचा अंदाज आहे. जवळपास आता ही आठ वाजेच्या आसपासची आपण माहिती देतोय. तर या ठिकाणी कोल्हापूरमध्ये पाऊस सक्रिय असेल आणि हेच ढग काहीसे सकाळपर्यंत पूर्वेकडे जाण्याचा अंदाज आहे. सांगली, सोलापूरमध्ये हलके थेंब किंवा हलका पाऊस देईल अशा प्रकारची स्थिती आहे. आणि त्यानंतर रात्री उशिरापर्यंत मुंबई, त्यासोबत पुणे आणि अहमदनगरचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी देखील रायगड रात्री उशिरापर्यंत पावसाचा पावसाची शक्यता आहे. पश्चिमेकडे नाशिक, त्यासोबत पालघर, ठाणे या ठिकाणी फारसा पाऊस होईल अशी स्थिती नाही, परंतु झाले तर हलके थेंब, नाहीतर शक्यता खूप कमीच आहे. आता आपण बघूया उद्याची परिस्थिती काय आहे. सर्वप्रथम जर बघितलं आपण तर हिमालयावरती एक पश्चिमी आवर्त आलेला आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की श्रीलंकेपासून ते तामिळनाडूपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे आणि याच्याच प्रभावाखाली आपण या ठिकाणी बघू शकता तीव्र असं हवामान आहे आणि मुसळधार असा पाऊस देखील सक्रिय आहे. आणि हेच जे बाष्प असेल तर हे आता महाराष्ट्राच्या उत्तरेकडे सरकणार आहे आणि या ठिकाणी जे असेल तर कमी दाबाचा पट्टा जो आहे तर तो आता सक्रिय झालेला आहे आणि त्यामुळेच अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा बऱ्यापैकी पश्चिमेकडील महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, नंदुरबार, धुळे, नाशिक या ठिकाणी वाढण्याचा अंदाज आहे जळगावपर्यंत. त्याची माहिती आपण बघणारच आहोत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची म्हणजे राजस्थान, त्यानंतर मध्य प्रदेश, दिल्ली, हरियाणा, पंजाब या ठिकाणी कोल्ड डेची परिस्थिती होती, म्हणजेच दिवसभर सुद्धा थंडी जाणवत होती चांगल्यापैकी आणि सकाळची थंडी तर खूपच कमी होती, तीन साडेतीन अंश सेल्सिअसपर्यंत, दोनपर्यंत अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी होती. मध मध्य प्रदेश, त्यानंतर उत्तर प्रदेशचा पश्चिमेकडील विभाग या ठिकाणी देखील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धुके पण या ठिकाणी खूप होते. तर आता हे थोडेसे काहीसे कमी होतील आणि या ठिकाणी चांगल्यापैकी सूर्यप्रकाश म्हणजे दिवसाचं तापमान वाढणार आहे. आणि पुढील चार पाच दिवसात म्हणजे बारा ते तेरा तारखेनंतर राजस्थान आणि पंजाब, हरियाणा, दिल्ली या ठिकाणी जे आहे तर थंडीची लाट येण्याचा अंदाज आहे. तर त्याची परिस्थिती आपण नंतर बघू. सर्वप्रथम आपली महाराष्ट्राची जर स्थिती बघितली तर या ठिकाणी जो कमी दाबाचा पट्टा सक्रिय होणार आहे तर याच्या पश्चिमेला जे असेल तर या ठिकाणी या अशा प्रकारे होईल तो. तर पश्चिमेकडे जे असेल तर चांगल्यापैकी बाष्पाचा पुरवठा होईल. त्यामुळे नाशिक त्यासोबत जळगाव या ठिकाणी जे असेल तर मुंबईपर्यंत त्या पावसाची बऱ्यापैकी चांगल्यापैकी शक्यता आहे. उत्तरेकडे गारपिटीसाठी देखील वातावरण अनुकूल होण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर राहिलेला विभाग जो असेल अमरावती, बुलढाणा, जालना, बीड, अहमदनगर, पुणे या ठिकाणी जे असेल तर या ठिकाणी देखील चांगल्यापैकी पावसाची जोरदार शक्यता या ठिकाणी देखील आहे. त्यानंतर दक्षिणेकडे कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार असा पाऊस स उद्यासाठी होणार आहे. आणि ज्या ठिकाणी दिवसभरामध्ये पाऊस झाला नाही त्या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत देखील शक्यता आहे. ही शक्यता आपल्याला सांगली, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी देखील तयार होणार आहे. आणि इकडे मराठवाड्याच्या दक्षिण विभागामध्ये संपूर्ण ठिकाणी पावसाची शक्यता नाही, परंतु काही ठिकाणी ज्या ठिकाणी परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. आणि उद्या रात्री उशिरापर्यंत ते दहा तारखेपर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. त्यानंतर आता आपण बघूया की हवामान विभागाचा काय अंदाज आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा हवामान विभागाचा अंदाज होता दोन दिवसापूर्वी, परंतु आज या ठिकाणी अंदाज बदललेला आहे. उद्यासाठीचा नऊ जानेवारीचा या ठिकाणी हलक्या पावसाचा हवामान विभागाने अंदाज दिलेला आहे. त्यानंतर जळगाव, धुळे, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आणि विजांसहित मेघगर्जनेसहित पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे आणि तो अंदाज तसाच आहे, फक्त छत्रपती संभाजीनगरचा अंदाज कमी करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरसोबतच जालना, पुणे आणि सातारा या ठिकाणी हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याचा अंदाज दिलेला आहे. बाकीच ठिकाणी कोरडं हवामान राहील असं कळवलेलं आहे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.